फ्रेंड्स, मी आज BB cream versus CC cream result तुम्हाला दाखवणार आहे. सर्वप्रथम आपल्याला मॉइश्चरायझर आपल्या चेहऱ्यावरती छानपैकी अप्लाय करून घ्यायचा आहे. याच्याने आपला चेहरा हा सॉफ्ट आणि स्मूथ होतो, ड्राय होत नाही. त्याचबरोबर आपल्याला नंतर SPF cream ही अप्लाय करायची आहे, जी की आपल्या चेहऱ्याला सूर्याच्या अतिनील किरणांपासनं, UV रेजपासनं प्रोटेक्ट करते आणि ही असायलाच हवी मेकअपमध्ये आपल्या. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी मी राईट साईडला पॉन्ड्सची BB cream घेऊन अप्लाय करून दाखवत आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला त्याचा रिझल्ट दिसून येईल की त्याचा खूप सुंदर आणि छान रिझल्ट आहे. अगदी असं वाटतं की फाउंडेशन रिझल्ट असतो ना, सेम तसा रिझल्ट मिळतो. आणि त्यानंतर मी राईट साईडला, लेफ्ट साईडला, सॉरी, लेफ्ट साईडला CC cream लॅक्मेची अप्लाय केलेली आहे आणि त्याचा पण खूप सुंदर आणि छान रिझल्ट आहे. असं वाटतं की फाउंडेशनच लावलेलं आहे, इतका सुंदर रिझल्ट मिळतो. तर पहा बघा, लेफ्ट आणि राईट साईड दोन्ही पण किती सुंदर दिसत आहेत. आणि तुम्हाला BB क्रीमचा का CC क्रीमचा रिझल्ट आवडला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. बाय.